नमस्कार. मी ट्रॅव्हल एजंट असोसिएशन ऑफ औरंगाबाद, आताचं छत्रपती संभाजीनगर, ही असोसिएशन ही 2019 साली आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये स्थापन झाली. या असोसिएशनचा एक मोटो असा आहे की जे कोणी टुरिस्ट बाहेर पर्यटनाला जातात, आपल्या शहरातून बाहेर पर्यटनाला जातात, त्यांच्यासाठी एक सोयीचं, सेक्युअर या हिशोबाने आणि लोकांना दर्जेदार सर्व्हिसेस मिळाव्या, त्याचप्रमाणे टुरिझम एरिया, टुरिझम इंडस्ट्रीमध्ये जेवढे कोणी कामं करतायत, जे स्टाफ आहेत, त्यांना प्रशिक्षित करण्याच्या हिशोबाने, प्लस नवीन नवीन पर्यटन स्थळाकडनं येणारी इन्फॉर्मेशन ही प्रत्येक कंपनीला पोहोचवण्याच्या उद्दिष्टाने ही असोसिएशन स्थापन करण्यात आलेली आहे. आजपर्यंत याच्यामध्ये जवळपास 26 मेंबर्स आहेत, जे प्रॉपर गव्हर्नमेंट टॅक्स रजिस्टर्ड आहेत. त्यांचे स्वतःचे ऑफिसेस आहेत आणि त्यांच्याकडे काही स्टाफ कार्यरत आहे. 2019पासून आजपर्यंत आम्ही या शहरामध्ये अनेक परदेशी प्लस देशी जे पर्यटन व्यावसायिक आहेत, प्लस देशातले आणि परदेशातले, जसं सिंगापूर घ्या, थायलंड घ्या, मलेशिया घ्या, इंडोनेशिया आहे, श्रीलंका आहे, या टुरिझमचे बोर्ड मेंबर्स आम्ही इथे येऊन त्यांच्या देशाची इन्फॉर्मेशन देऊन त्यांना आम्ही इथल्या लोकांना प्रशिक्षित केलेलं आहे, स्टाफला इन्फॉर्मेशन दिलेली आहे. आता इंटरनॅशनल क्रूजवाले त्यांना इथे बोलवून सगळ्यांना ही इन्फॉर्मेशन देण्यात आलेली आहे की क्रूज कशा पद्धतीने असते, त्यात किती लोकांची कॅपॅसिटी आहे, कशी सेल केली जाते आणि लोकांपर्यंत कसं प्रमोशन्स करायचं आहे. तसेच देशामधले आपले देशातले MP tourism झालं, केरला झालं, काश्मीर आहे, गुजरात आहे, हिमाचल आहे, असे पॉंडेचेरीचे आलेत, असे अनेक देशाचे टुरिझम बोर्ड मेंबर्स, प्रत्येक स्टेटचे टुरिझम मेंबर्स इथपर्यंत पोहोचलेले आहेत आणि त्यांनी इथे लोकांना येऊन त्यांच्या स्टेटची इन्फॉर्मेशन, त्यांचे अकोमोडेशन काय व्यवस्था आहे, त्यांचं ट्रान्सपोर्टेशन कनेक्टिव्हिटी काय व्यवस्था आहे, या बाबतीत सगळी इन्फॉर्मेशन दिलेली आहे. हीच आता ही पुढे आम्ही स्टाफलाही देतो, प्लस स्टाफला आम्ही त्याच्यामध्ये नेतो आणि त्या स्टाफला तिथे नेऊन आम्ही त्यांना प्रशिक्षित करतोय, जेणेकरून एक आपापसातमध्ये एक समन्वयक राहतं की एक ट्रॅव्हल एजन्सी दुसऱ्या ट्रॅव्हल एजन्सीला जोडीत राहिली तर कधी अडीअडचणीच्या काळात किंवा लोकांना सर्व्हिसेस देण्यासाठी कामात मदत होऊ शकते आणि एक दुरावा निर्माण होऊ शकतो. हे असोसिएशनचे सगळ्यात मोठे महत्त्वाचे मोटो आहेत. 2019पासून या असोसिएशनचं अध्यक्षपद पुष्पक ट्रॅव्हलचे आशुतोष बडवे, ट्रेझररपद अतुल बुगळे, सेक्रेटरीपद अमित जैन मनमंदिर ट्रॅव्हलचे आणि उपाध्यक्षपद सचिन कुलकर्णी कर्वे टूर्स हे भूषण होते. हे आमचं दर 5 वर्षानंतरचं इलेक्शन असतं. हे आता डिसेंबरच्या काळात संपलं, पण थोडासा सीझन आणि या गोष्टीमुळे आम्हाला थोडंसं इलेक्शनसाठी वेळ झाला. तर आता हे नवीन याच्यामध्ये मी स्वतः मंगेश कपोते हेरंब ट्रॅव्हल्स अध्यक्षपद स्वीकारलेलं आहे. माझ्या बरोबरीने माय ट्रॅव्हल शॅकचे राहुल चोरडिया यांनी कोषाध्यक्षपद घेतलेलं आहे. तर ठक्कर टूरचे नितीन ठक्कर हे उपाध्यक्ष झालेत आणि सेक्रेटरी मनमंदिर ट्रॅव्हलचे अमित जैन हे ॲज it is तसेच राहिलेले आहेत. आता ज्या पद्धतीने आमच्या आधीच्या बॉडीने काम केलेलं आहे त्याच पद्धतीने आम्ही हे काम पुढे नेण्याच्या तयारीत आहोत. अजून नवनवीन DMCs, नवीन नवीन टुरिझम बोर्ड्स इथे आणून त्यांना प्रशिक्षित करणार आहोत. प्लस याच्यामध्ये अजून एक आम्ही थोडीशी वाढ करणार आहोत की हे येऊन आम्हाला इथे इन्फॉर्मेशन देतात, पण प्रॅक्टिकली बघणं हा एक मोठा वेगळा प्रकार आहे. तर काही निवडक स्टाफ, प्रत्येक ऑफिसमधला एक एक दोन दोन स्टाफ आम्ही बाहेरच्या देशामध्ये किंवा बाहेरच्या राज्यांमध्ये पाठवून त्यांना तिथलं स्थानिक पर्यटन काय आहे, तिथले काय आहेत आणि प्रत्येक टुरिझम बोर्डच्या अधिकाऱ्यांशी आम्ही मिळवणार आहोत, भेटवणार आहोत, जेणेकरून आमच्या पश्चात आमचा स्टाफसुद्धा त्यांना म्हणजे कस्टमरला चांगली सेवा देऊ शकतो, त्याप्रमाणे कस्टमरचाही भरोसा बसेल. दुसरी गोष्ट, जर कोणी एखाद्या ट्रॅव्हल एजन्सीने आमच्या मेंबरपैकी एखाद्या मेंबर्सने कस्टमरशी गैरवर्ताव करायचा प्रयत्न केला अथवा चुकून काही घडल्यास तर बाकीचे पर्यटक जे आहेत की ते नाराज होतात किंवा त्यांना असं वाटतं की आमच्याकडनं चिटिंग झालेली आहे, तर ते तसं न होता त्यांनी आमच्याकडे यावं, मध्यस्थी मार्ग काढून त्या पर्यटकाची नाराजगी दूर करू शकतो किंवा त्यांचा काय जो आहे समजून घेऊन त्यांना त्याप्रमाणे आम्ही वेळोवेळी उत्तर देऊ शकतो. हे आमच्या असोसिएशनचं काम आहे जे आम्ही पुढे कार्यरत राहणार आहोत.
सर सर काय आव्हाने असणार आहे तुमच्या समोर आणि त्याच्यावर कशी मात करणार आहे?
धन्यवाद. आता सर आव्हान म्हटलं तर आम्हाला नवीन नवीन जे स्टाफ येत आहेत, इथे जे लोक येत आहेत, तर त्यांना आम्हाला प्रशिक्षण देणं फार आवश्यक आहे. आज टुरिझममध्ये हा एक टुरिझम आता अजून त्याला इंडस्ट्री दर्जा नाही मिळालेली, पण हा एक खूप मोठ्या प्रकारे देशातला व्याप मोठा व्यवसाय आहे. त्याला सरकारनेही टुरिझमची इंडस्ट्रीची त्यांनी घोषणा करावी, जेणेकरून याच्यामध्ये अजून पारदर्शकता येईल. याच्यामध्ये जे आता अनेक जण आहेत जे त्यांचा व्यवसाय वेगळा आहे, पण त्यांना असं वाटतं की टुरिझममध्ये खूप मोठा पैसा आहे, तर तो तसा नाही आहे, त्याच्यामध्ये मेहनतही तेवढीच आहे. पण त्यापासून त्यांना प्रशिक्षण देणं, त्यांना माहिती देणं की हा व्यवसाय कसा आहे, कसा करावा, ही त्यांच्यावर माहिती पोहोचवणं हे एक आमच्याकडे फार मोठं आव्हान आहे. ते आम्ही पूर्ण पार पडू याची आम्हाला पूर्णपणे खात्री आहे.
शासनाचा पर्यटन विभाग आणि आपले काही जे समस्या आहे त्या तुमच्या त्या त्यांच्या दरबारी मांडणार का?
ज्या काही बघा आता याच्यात शासनाच्या काही समस्या आहेत, आमच्या काही समस्या आहेत, ह्या त्या शेवटपर्यंत राहतच राहणार आहेत. त्या किती मांडल्या तरी सोडं, कारण नवनवीन समस्या येतात. आम्हाला त्याच्यावर फक्त मात करायचं आहे आणि गव्हर्नमेंटला खांद्याला खांदा लावून आम्हाला लढवून लोकांना चांगल्यातल्या चांगल्या सर्व्हिसेस देणं हे आमच्यापुढे मोठं लक्ष आहे.
सर, पर्यटन याला व्यवसायाला उद्योगाचा दर्जा मिळावा यासाठी काही प्रयत्न होणार आहे का?
सर, ह्याचे प्रयत्न ऑलरेडी चालू आहेत. आमच्याबरोबरच्या मोठमोठ्या असोसिएशन ज्या आहेत, जसं आमचं travel agent association of India, TiE ज्याला म्हणतात, ह्या वरच्या लेवलला सेंट्रल गव्हर्नमेंटला भांडत आहेत, त्यांना वेगवेगळे प्रस्ताव देत आहेत, त्याच्यावर चर्चा चालू आहे.
टाईशी आपलं काही म्हणजे
टाईचे आम्ही मेंबर्स आहोत. आम्हाला ट्रॅव्हल एजंट असोसिएशन ऑफ India ही पूर्ण भारताची सगळ्यात मोठी ट्रॅव्हल एजंट असोसिएशन आहे, ज्याच्यामध्ये सगळे रजिस्टर्ड आयटा एजंट्स, सगळे हॉटेलियर्स वगैरे सगळे येतात आणि त्यांचे आम्ही असोसिएटेड मेंबर्स आहोत. त्यांना आम्ही आमच्या समस्या देतो, ते पुढे मांडतात, सेंट्रल गव्हर्नमेंटपर्यंत मांडतात आणि या पद्धतीने आमची कार्यशाळा चालू आहे.
आता तुम्ही असोसिएशनचे अध्यक्ष झालात, तर तुम्ही ट्रॅव्हलच्या व्यावसायिकांना आणि शहरवासियांना काय आवाहन करणार?
याला जोडून एक प्रश्न आहे, किती ट्रॅव्हल्स एजन्सी आपण जे नवीन जे सभासद आहेत त्यांना जोडण्याचा प्रयत्न करणार?
सर, आजच्या डेटला छत्रपती संभाजीनगरमध्ये 110 ट्रॅव्हल एजंट्स आहेत, पर्यटन व्यावसायिक आहेत. त्यातले हार्डली 25% हे गव्हर्नमेंट रजिस्टर्ड टॅक्स पेयर्स आहेत. तर आमचं सगळ्यात पहिलं आहे की त्या एजन्सीला जोडण्यासाठी त्यांना सांगणार आहे की तुम्ही सरकारचं टॅक्स पेयर्स बना, आमच्या असोसिएशनला जोडा आणि हा एक व्यवसाय मोठ्या प्रमाणे करू. लोकांना आव्हान जे आम्ही देणार आहोत की जे आज मार्केटमध्ये सोशल मीडियावर अनेक ऑफर्स सुटतात की ज्या ऑफर्स खरंच व्हॅलिड नाही आहेत, पण लोक त्या खोट्या किमतीकडे बघून की बाबा मला हे हॉटेल एक 10,000त मिळतंय किंवा हे पॅकेज मला एक 10,000त संभाजीनगर स्थित एजंट देतोय आणि त्याला सोशल मीडियामध्ये तेच पॅकेज 2,000त मिळतंय, सोशल मीडियावर त्याची ॲड चालू आहे, तर त्याची तुम्ही खात्री करा. एवढी मोठी तफावत कुठेही येत नाही, तर त्याची खात्री करा. आज अनेक केसेस घडल्या की लोक खोट्या किमतीला आकर्षित होत आहेत, लोक त्यांना ऑनलाईन पेमेंट भरतायत आणि नंतर फसतायत आणि पोलीस केसेस होतात. त्याच्यामुळे आमचे पर्यटन व्यावसायिक बदनाम होत आहेत. तर पर्यटकांनी पण, जे जाणारे पर्यटक आहेत त्यांनी त्याचं भान ठेवावं की तुम्ही कुठलंही बुकिंग तुम्ही ऑनलाईन करायचं आहे, तुम्ही ऑनलाईन करा, आम्हाला म्हणणं नाही की तुम्ही तुमच्या आमच्याचकडे या, पण त्या वेबसाईटची खात्री करा, ते खरंच पॅकेज खरंच आहे का याची तुम्ही खात्री करा आणि मग तुम्ही ऑनलाईन पैसे भरा. आज आमच्या एजन्सीमध्ये काही जे आहेत, जे अनरजिस्टर्ड ट्रॅव्हल एजंट्स आहेत, तेही पण खोट्या खोट्या किमती काही दाखवतात आणि त्या खोट्या किमती दाखवल्यानंतर त्याच्यामध्ये ते नंतर पळून जाणं, त्यांना ते न जमणं. तर आता तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्हाला एक नमुना पण दाखवेल की परवाच माझ्याकडे एक फ्लायर आलं, कैलास मानसरोवर यात्रेचं 2,55,000ची यात्रा ह्या वर्षी झाली, पुढच्या वर्षी ती यात्रा किती किमतीने वाढेल का कमी होईल, चायना गव्हर्नमेंट येऊ देईल, कारण ही यात्रा चायनाच्या अंडरमध्ये चालते.
तर चायना गव्हर्नमेंट ही यात्रा चालवेल का नाही चालवेल याचीही खात्री नाही आहे. पण काही लोक त्यांच्या ऑफिसचा ॲड्रेस फक्त फोन नंबर टाकलेला आहे. आम्ही 2,55,000त बुकिंग घेतोय आणि आज बुकिंग केलं तर 1,10,000 रुपये डिस्काउंट मिळेल. एवढं मार्जिनच या आमच्या एजन्सीजमध्ये नाही आहेत. म्हणजे हा निश्चित जाणार आहे पळून, पण लोक त्याचे अट्रॅक्शन होत आहेत. तर या अशा ॲडपासून तुम्ही सावधान राहा. त्या ॲडचं फ्लायर वाटल्यास मी तुम्हाला देऊ शकतो की तुम्ही ते बघा आणि त्याप्रमाणे तुम्ही काय म्हणजे मीडियानेच तुम्ही संपर्क हे करा, लोकांपर्यंत पोहोचवा की हे अशा खोट्या ॲडला बळी पडू नका.
सर, असोसिएशन यासाठी काही जनजागृती करणार आहे?
सर, असोसिएशन जनजागृती करते. तुम्हाला आम्ही आमचे फ्लायर्स, आमचे सर्क्युलर्स हे आम्ही पब्लिश करतोय, लोकांना सांगतोय. जे आमच्यावर विश्वास ठेवतात ते वाचतायत, जे विश्वास ठेवत नाहीत ते फसतायत.
चालेल, ओके, धन्यवाद, धन्यवाद सर.